भाजपचे ठाणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदिप लेले ठाणे भाजपसाठी लकी अध्यक्ष. राज्यातील इतर शहरांप्रमाणेच ठाणे शहरातही महायुतीचा निर्विवाद विजय झालाय. पक्षाची संघटनात्मक धुरा सांभाळणारे जिल्हाध्यक्ष संदिप लेले हे भारतीय जनता पार्टीचे लकी अध्यक्ष ठरले असून दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि दोन हजार सव्वीसच्या भाजपच्या विजयात संदिप लेले यांचा सिंहाचा वाटा आहे. दोन हजार बारामध्ये चारवरून भाजपनं आठपर्यंत जागा निवडून आणल्या, तर दोन हजार सतरामध्ये भाजपनं प्रथमच स्वबळावर निवडणूक लढवली. यामध्ये लेले यांच्या अथक मेहनतीमुळे एक वेगळाच करिश्मा करून दाखवत आठ जागांवरून तेवीसवर आकडा पोहोचवला, तर दोन हजार सव्वीसमध्ये अठ्ठावीस जागांवर मजल मारली आहे. युतीमध्ये लढलेल्या या निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त आहे. अठ्ठावीस जागांपर्यंत मजल कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. ठाणे शहरामध्ये जनसंघाच्या काळापासून राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः ही विचारधारा बाळगणारी शेकडो नागरिक आहेत. भाजपच्या स्थापनेनंतर प्रतिकूल परिस्थितीतही अनेक कुटुंबियांनी निष्ठा, आत्मीयता आणि आपुलकीनं पक्षाचा प्रचार केला. अत्यंत मर्यादित साधनांच्या बळावर भाजपच्या विचारांची ज्योत तेवत ठेवली. अशा कुटुंबियांमध्ये लेले कुटुंबियांचा समावेश आहे. याच कुटुंबियातील संदिप लेले हे तरुण अध्यक्ष आज ठाणे शहर जिल्हा भाजपसाठी लकी अध्यक्ष म्हणून ठरले आहेत. भाजपनं ठाणे शहरात अनेक वर्ष संघर्ष केला. भाजप आणि शिवसेनेची राज्यस्तरावर युती असली तरी अनेक निवडणुकीत भाजप आणि शिवसेना समोरासमोर लढली होती, परंतु पक्षाची ताकद पाच नगरसेवकांपुढे जात नव्हती. अशा परिस्थितीत भाजपच्या राज्यस्तरीय नेतृत्वानं नवीन वाट चोखाळून प्रथमच संघाच्या मुशीत तयार झालेला आणि अखिल भारतीय विद्यार्थी पक्षामध्ये तावून सुलाखून निघालेल्या संदिप लेले यांची ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केली. एक प्रामाणिक, मेहनती आणि जनसामान्यांसाठी झटणारा कार्यकर्ता म्हणून संदिप लेले यांची ओळख आहे. ठाणे शहरातील सामान्य नागरिकांसाठी त्यांनी विविध आंदोलनं केली. जनतेच्या हाकेला धावून जाणारा एक सामान्य कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर त्यांनी विविध सामाजिक, सांस्कृतिक, साहित्य आणि धार्मिक उपक्रम राबवले. त्यामुळे नव्या दशकाचा भाजपचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे नागरिकांकडून पाहिलं जात आहे. जिल्हाध्यक्षपद सांभाळताना संदिप लेले यांच्या नेतृत्वात भाजपनं दोन हजार बारामध्ये युतीमध्ये निवडणूक लढवली. या निवडणुकीत संदिप लेले यांनी वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्त्यांची साथ घेत भाजपचं संख्याबळ प्रथमच चारवरून दुप्पट म्हणजे आठपर्यंत नेलं. त्यावेळी त्यांच्या संघटनात्मक कौशल्याची चुणूक दिसून आली. भाजपच्या नेतृत्वानं सलग तिसऱ्या महापालिका निवडणुकीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा संदिप लेले यांची अध्यक्षपदी निवड केली. पक्षाचे वरिष्ठ नेते, प्रमुख कार्यकर्ते युवा मोर्चा आणि महिला मोर्चातील कार्यकर्त्यांच्या समन्वयानं भाजपनं स्वबळाची तयारी केली होती. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले यांची युती झाली. या युतीतून पुन्हा भाजपचं संख्याबळ हे तेवीसवरून अठ्ठावीसपर्यंत गेलं आहे. ठाणे शहर भाजपसाठी समर्पित वृत्तीनं कार्य करणाऱ्या संदीप लेले यांच्या नेतृत्वाचा हा विजय आहे. संदीप लेले यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छाही देण्यात येत आहेत.
खूप उत्साह निर्माण झाला. आधी युती झाली, युतीमध्ये अत्यंत कमी जागा मिळाल्या, अं, तरी पण अं, ज्या जागा मिळाल्या तशा निवडून येण्यासारख्या वाढीव पाच जागा मिळाल्या. आधी आमच्या तेवीस होत्या आणि ज्या निवडून येऊ शकतात किंवा आमचे मतदारसंघ होते अशा पाच मिळाल्या. त्या पाचीच्या पाची आम्ही एक्स्ट्रा निवडून आल्या आणि आमच्या अठ्ठावीस जागा एकूण आता आलेल्या आहेत. आणि त्याच्यात गंमत अशी झाली आहे की निवडणुकीपूर्वी आम्ही घोषणा देत होतो चप्पा चप्पा भाजपा वगैरे, नंतर युती झाली आणि अं, एकदमच कमी जागा आल्या, त्यामुळे थोडासा विरस झाल्यासारखं वाटलं. पण नंतर आमच्या लक्षात आलं की खरोखर चप्पा चप्पा झालेलं आहे, कारण ठाण्याची दोन टोकं आहेत, एक दिवाशीळ आहे आणि दुसरं अं, ओळ आहे वडवली, अं, कासार वडवली. तर दिवाशीळ आणि वडवली दोन्ही ठिकाणी आमच्या जागा लागल्या, म्हणजे दोन्ही बॉर्डर्स मध्ये भाजपचं कमळ फुललं, भूमिपुत्र निवडून आले आणि मधल्याही जागा ज्या आमच्या नव्हत्या त्या ठिकाणी त्या वाढ झाली आणि आहे त्या आम्ही टिकवल्या. आणि म्हणून ते दिवाशीळ ते वडवली भाजप वाढवली हा एक उत्साहाने अचानक घोषणा स्फुरली आणि ती कार्यकर्त्यांनी उचलून धरली.
साहेब, आता सीट ज्या आहे त्या.